नमस्कार. बुधवार 26 जून 2024च्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय एलआयसीचं भवितव्य. एलआयसीचं भवितव्य असं विषय घ्यायचं कारण सुरुवातीला सांगून टाकतो, मी काही एलआयसीच्या मागे हात धुवून लागलेला नाही. मी किंवा माझ्या घरातलं कोणीही एलआयसीचं एजंट आज मितीला नाही, याआधी नव्हतं, यापुढेही असणार नाही. मी एलआयसीचा ब्रँड अँबॅसेडरही नाही. पण LIC हा खरं सांगायचं म्हणजे तुमच्या माझ्यासारख्या सगळ्यांच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग आहे. म्हणजे आपला तो अविभाज्य भाग आहे म्हणून LIC म्हणते आयुर्विम्याला किंवा योगक्षेमला पर्याय नाही का, ते तसं म्हणतात म्हणून आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो, हा एक वेगळाच विषय आहे. पण LICची पॉलिसी नाही असं खरं सांगायचं म्हणजे वयावर्ष 18 पूर्ण केलेला कोण किती भारतीय नागरिक असतील यांची एकदा मोजदादच करावी लागेल. अशी जनगणना करण्यासाठी संपूर्ण देश पालथा घालावा लागेल आणि तरीही संख्या फार मोठी मिळणार नाही याची मला खात्री आहे. आणि तरीही म्हणजे अगदी आत्ता काही दिवसांपूर्वी आपल्या याच व्हिडिओच्या, याच चॅनेलच्या बाजारगप्पा याच मालिकेमध्ये आपण LIC वरती एक व्हिडिओ केला होता. त्याला तुम्ही सगळ्यांनी अत्यंत उत्कृष्ट प्रतिसाद दिलात, त्यामुळे मी सुरुवातीलाच तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. त्याच्यावरती एक अत्यंत सुंदर अभिप्राय आला आणि त्या अभिप्रायामुळे मी आजचा विषय घेतो. हा अभिप्राय देणाऱ्या व्यक्तीचं नाव मला सांगायला आवडलं असतं, पण त्या अभिप्रायाबरोबर जे नाव येतंय ते होतेश असं आहे आणि असं नाव कुणाचं नसेल, ते टोपण नाव असेल किंवा त्यांनी त्यावेळेला घेतलेलं ते नाव असेल, त्यामुळे मला त्या व्यक्तीचं नाव घेता येत नाहीये, त्याबद्दल क्षमस्व. त्यांचा अभिप्राय फार छान आहे की आता अनेक जण लाईफ इन्शुरन्सची पॉलिसी घ्यायच्या ऐवजी म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवतात किंवा शेअर्समध्ये पैसे गुंतवतात, अशा वेळेला LICचं भवितव्य काय? मला हा प्रश्न खूप आवडला. इतक्या मोकळेपणानं या विषयावर मी कधी मत व्यक्त केलं असेल की नाही मला आठवत नाही. थोडा बहुत कुठेतरी तुटक तुटक प्रमाणात का होईना पण मी जरूर विचार केला असेल. फक्त या अभिप्रायामधलं मला गणित कळलेलं इतकंच नाही की LICचं भवितव्य काय असं म्हणताना LICचे जे शेअर्स बाजारामध्ये नोंदणीकृत आहेत त्याचं बाजारभावाच्या दृष्टीनं भवितव्य काय असा प्रश्न आहे. की मुळातच जे पैसे म्युच्युअल फंडांकडे जातात त्या प्रमाणामध्ये LIC कडे जमा होणाऱ्या प्रीमियमचं स्वरूप कमी होईल असं त्यांना वाटतंय का, आणि त्या दृष्टीनं LIC एक इन्शुरन्स कंपनी म्हणून त्यांचं भवितव्य काय असा प्रश्न आहे. हे मला नेमकं कळलेलं नाही. त्यामुळे तुमची हरकत नसेल तर या दोन्ही संभाव्य शक्यता आपण या व्हिडिओमध्ये घ्यायचा प्रयत्न करूया, साहजिक त्या वेळेच्या मर्यादा पाळून.
त्यातला जो पहिला भाग आहे की LICच्या शेअर्सचं भवितव्य काय, शेअर बाजारात नोंदणी झालेल्या शेअर्सचे बाजारभाव या दृष्टीनं, त्याची सविस्तर चर्चा ह्याच्या आधीच्या LIC या व्हिडिओमध्ये मी केली आहे, ज्याच्यावरती हा संबंधित अभिप्राय आला आहे. त्याच्यामध्ये मला स्वतःला वाटणारी गोष्ट अशी आहे की येणाऱ्या काळामध्ये LIC निदान आहे या बाजारभावांवरती स्थिर राहील किंवा त्या पट्ट्यामध्ये फिरेल. हा प्रश्न यायची मनामधली भीती अशी होती की त्या व्हिडिओमध्ये मी म्हटलंय तसं LICचे शेअर तुमच्या माझ्यासारख्या भागधारकांना, विमाधारकांना त्यावेळेला 920-930 रुपयांना मिळाले आहेत आणि जवळजवळ नंतरचा 11-11.5 महिन्यांचा काळ असा होता की LICच्या शेअर्सची शेअर बाजारामध्ये उलाढाल या 930 रुपयाच्याही खालच्या भावानी होत होती. नंतरच्या काळामध्ये तो टप्प्याटप्प्याने वाढत गेला, तो 1100 रुपयापर्यंत गेला आणि साधारणपणे आता तो त्याच्या 20-30 रुपये खाली आणि मागे पुढे असा फिरतोय. आणि मग त्या शेअर्सबद्दल होत असलेल्या वेगवेगळ्या चर्चांचं सविस्तर चर्चा आपण LIC या व्हिडिओमध्ये केली आणि त्याची पुनरुक्ती नको म्हणून मी तो या व्हिडिओमध्ये घेत नाही. ज्यांची इच्छा आहे त्यांनी जरूर मोकळेपणाने माझ्या त्या बाजारगप्पांच्या LIC या व्हिडिओ जरूर पहा. मग आता राहता राहिली दुसरी शक्यता की लोक जर खरोखर म्युच्युअल फंडांकडे मोठ्या प्रमाणावरती जात असतील तर LICची एक इन्शुरन्स कंपनी म्हणून असलेलं भवितव्य काय? कारण याच्या कितीच वर्ष आधीच्या काळामध्ये आपल्याकडे म्युच्युअल फंडांचं एवढं गणित नव्हतं. गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये किंवा त्याच्या थोडं आधी म्युच्युअल फंडांना चांगले दिवस आले. विशेषतः गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणानं त्या संख्येत वाढ झाली. त्याची आकडेवारी अगदी ह्या एक दोन दिवसांमध्ये आपण सगळ्यांनी पेपरमध्ये वाचली आहे. कितीनं डिमॅट खाती वाढली, कितीनं म्युच्युअल फंडची किती वाढली, कितीनं त्याचे NFO वाढले, कितीनं त्याचे लेजर फोलिओ वाढले वगैरे चर्चा केली. म्युच्युअल फंडांनी दरमहा गोळा केलेल्या रकमेचं प्रमाण कसं वाढतंय हेही आपण पाहिलं. हे सगळी वस्तुस्थिती आहे. पण आपण एक गोष्ट लक्षात घेऊया की म्युच्युअल फंडमध्ये जमा होणारा पैसा वाढला हे नितांत निर्विवाद सत्य. पण म्युच्युअल फंडचाच उद्देश वेगळा असतो आणि एखाद्या आयुर्विमा कंपनीचा उद्देश हा वेगळा असतो. आपल्या देशामध्ये आयुर्विमा कंपन्या हे खरं सांगायचं म्हणजे आयुर्विमा योजनेकडे जाण्याचं एक माध्यम म्हणून निर्माण झाल्या. त्या सर्वसामान्य लोकांपर्यंत ते क्षेत्र पोचावं म्हणून त्यावेळेला ज्या खाजगी कंपन्या विमा क्षेत्रात कार्यरत होत्या त्याचं संपूर्ण राष्ट्रीयकरण करून, एकत्रीकरण करून 1950च्या दशकाच्या उत्तरार्धामध्ये CD Deshmukh आपले अर्थमंत्री होते, त्यावेळेला आयुर्विमा महामंडळ किंवा Life Insurance Corporation of India या नावानं LIC ही संस्था अस्तित्वात आली.
आणि लोकांनी त्याच्यामध्ये पैसे गुंतवावे, कारण आयुर्विमा हे आज मितीलाही आपल्या देशामध्ये पुश प्रॉडक्ट आहे, पुल प्रॉडक्ट नाही. म्हणजे गुंतवणूकदार आपणहून गेला आणि मला आयुर्विमा घ्यायचा आहे म्हणून तो आयुर्विम्याकडे गेला, अशातला भाग आता कुठं सुरू होतोय, पण बरीच वर्ष नव्हता. अगदी आजही तुमच्या माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस ज्या वेळेला आयुर्विम्याची पॉलिसी घेत असतो त्यावेळेला तो एजंट आपल्या ओळखीचा आहे, त्याला नाही म्हणता येत नाही, हे कारण अनेकदा जास्त महत्वाचं असतं का? याचं प्रांजळ आणि प्रामाणिक उत्तर ज्याचं त्यांनी दिलेलं बरं. आणि मग त्याच्यानंतरचा प्रश्न असा असतो की त्याच्यामध्ये आयकरात सवलत आहे ना. म्हणजे जुन्या कररचनेमध्ये ज्याला आपण ओल्ड टॅक्स सिस्टम असं म्हणतो तेव्हा 1.5 लाख रुपयापर्यंतची करमध्ये असलेली सवलत म्हणून आपण आयुर्विमाच्या योजना घेत होतो का, याचा विचार करावा लागेल. हळूहळू सरकार असा प्रयत्न करतंय की आयुर्विमा आणि कर यांची सांगड घालू नका. आपल्या आयुष्यातली, आपल्या अर्थकारणातली अनिश्चितता लक्षात घेता प्रत्येकाला त्याच्या उत्पन्नानुसार, त्याच्या वयानुसार, त्याच्या गरजांनुसार एक विशिष्ट आयुर्विमा कवच असलं पाहिजे म्हणून घ्या. आणि म्हणून इरडाई आता असा परंतु त्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये वेग गेली कित्येक वर्ष सरकार असा प्रयत्न करत असून सुद्धा येत नाहीये. आणि म्हणून त्या आधीच्या LICच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं तसं आता इरडाई असा प्रयत्न करते की आयुर्विमा कंपनीच तुम्हाला हेल्थ इन्शुरन्स देईल, मेडिक्लेम सारखी योजना देईल, आणि मग तेवढ्याकरता आज मी तिला अस्तित्वात असलेल्या हेल्थ इन्शुरन्सचा काही बिझनेस LIC विकत घेईल का असा विचार सुरू आहे. आणि त्याची सविस्तर चर्चा आपण त्या व्हिडिओत केली आहे की ते कोणाचे घेऊ शकतील, का घेतील, कसे घेतील, कधी घेतील. यामध्ये असलेल्या विदेशी गुंतवणूकदार संस्थांचा, संभाव्य गुंतवणूकदार संस्थांचाही विचार आपण केला. प्रत्यक्षात जर या घटना वेगानं घडल्या तर आज मी तिला त्याचा सगळ्यात जास्त फायदा उठवणारी कंपनी किंवा क्षमता असलेली कंपनी ही LIC आहे. त्या दृष्टीनं LICचं भवितव्य चांगलं आहे. दुसऱ्या दृष्टीने जर विचार करायचा झाला तर म्युच्युअल फंडनी स्टॉकमध्ये पैसे गुंतवणं आणि LICनी पैसे गुंतवणं याच्यामध्ये फरक आहे. जगभरामध्ये आयुर्विम्याकडे अत्यंत कमी खर्चाने पैसे उभं करण्याचं साधन म्हणून पाहिलं जातं आणि ते जर सातत्यानं आणि प्रभावीपणाने केलं तर काय होतं याचं अत्यंत झळाळतं उदाहरण हे वॉरन बफेची बर्कशायर हाथवे ही कंपनी आहे. याचा अर्थ तशी संभाव्यता LIC बद्दल आहे, म्हणजे लगेच येणाऱ्या काही काळामध्ये LIC Berkshire हाथवेशी स्पर्धा करेल, निदान त्याच्या तोडीचं काम करेल अशातला भाग नाही.
शेवटी 1930 साली जन्माला आलेला वॉरन बफे आणि आज मितीलाही प्रामुख्यानं सरकारी कंपनी असलेली LIC यांची ना व्यवस्थापन म्हणून तुलना होऊ शकते, ना त्यांची कार्यक्षेत्र म्हणून तुलना होऊ शकते. त्याची एकच तुलना होऊ शकते की LICनं तुमच्या माझ्यासारख्या व्यक्तींकडनं गोळा केलेला पैसा ते नानाविध कंपन्यांमध्ये गुंतवते. आणि या बाबतीत LICची कामगिरी अगदी बर्कशायर हाथवेपेक्षा उजवी नसली तरी आपल्या देशातल्या अनेक म्युच्युअल फंडांच्या तुलनेत उजवी आहे. पण LIC बाबत अनेकदा लोकांच्या मनात असलेली शंका आहे आणि ती फार निराधार आहे असं म्हणणं कठीण आहे. ती अशी आहे की जसं एखादी बँक असं अडचणीत आली तर त्याचं व्यवस्थापन किंवा ताबा स्टेट बँकेकडे दिला जातो, तसं जेव्हा सरकारला एखाद्या कंपनीची शेअर्सची निर्गुंतवणुकीकरण करायची असते तेव्हा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या LIC वरती दबाव टाकला जातो का? म्हणजे कदाचित गुंतवणुकीच्या निकषावर बसणार नाही अशा कंपनीचे निकषांवर बसणार नाही अशा भावानं शेअर्सची खरेदी डिसइन्व्हेस्टमेंट म्हणून LICला करावी लागते का? अशी बंधनं म्युच्युअल फंडांवरती बेताची असतात. म्युच्युअल फंडांवरती असणारी बंधनं त्या तुलनेत वेगळी आहेत. परंतु गेल्या कित्येक वर्षांचा जर विचार केला तर दर तिमाहीला LICनं विकलेल्या शेअर्सची संख्या आणि या खरेदी विक्रीतनं मिळवलेला नफा यांचं प्रमाण चढच आहे. मग म्युच्युअल फंडही वाढत असताना जर LIC असा चढा उत्पन्न दाखवत असेल तर एक संस्था म्हणून आणि पर्यायानं एक शेअर म्हणून LICचं भवितव्य चांगलं राहील ही अत्यंत उघड गोष्ट आहे. जसे म्युच्युअल फंड हे केवळ इक्विटीमध्ये नसतात, अगदी equity oriented equity based scheme मधलेही 100% पैसे फक्त इक्विटी मार्केटमध्ये म्युच्युअल फंडमध्येही नसतात आणि अगदी असंच LIC मध्ये असतं. गेल्या काही काळामध्ये LIC सारखी आयुर्विमा कंपनी आणि म्युच्युअल फंडांच्या योजना हे दोघंही वाढतायत. कधी कधी LICचा वेग जास्त असेल, कधी कधी म्युच्युअल फंडाचा असेल, पण हे खरं सांगायचं म्हणजे दोन्ही किंवा कोणत्याही गुंतवणुकीच्या साधनांबद्दल खरं आहे. मुळात म्युच्युअल फंडाच्या योजना आणि LIC किंवा LICच्या योजना यांची तुलना होऊ शकत नाही, कारण LICची योजना या मूलतः विमा कवच आहे. त्याच्या उलट कोणतीही म्युच्युअल फंडाची योजना हे गुंतवणुकीचं साधन आहे. आणि जसं LIC मध्ये काही योजनांमध्ये का होईना पण कराची सवलत मिळते, तशी म्युच्युअल फंडमध्ये टॅक्स सेव्हिंग स्कीमचा जर अपवाद वगळला तर कुठंही टॅक्स सेव्हिंगची योजना नाही. म्हणजे जोपर्यंत ओल्ड टॅक्स सिस्टम अस्तित्वात आहे या ना त्या स्वरूपात, त्याची दारं हळूहळू बंद होत आहे त्याची मला पुरेशी कल्पना आहे, तोपर्यंत LICला एक हुकमी क्षेत्र आहे ही गोष्ट लक्षात घेऊ. अर्थात याला तगडी कॉम्पिटिशन देणाऱ्या म्युच्युअल फंडाच्या टॅक्स सेव्हिंग स्कीम आहेत.
मग अशा कुठच्या टॅक्स सेव्हिंग स्कीम आहेत की ज्या तुम्हाला करातही सवलत देतात आणि आकर्षक उत्पन्नही देतात, याची सविस्तर चर्चा या बाजारगप्पांच्या आधीच्या अनेक व्हिडिओमध्ये आपण केली आहे आणि तशीच मी माझ्या पेड इन्व्हेस्टमेंट ट्रेनिंग सेशनमध्ये करत असतो. म्हणजे इथे इक्वल फुटिंग आहे आणि इतकं असूनही LIC वाढते आणि म्युच्युअल फंडही वाढतायत आणि त्या प्रमाणात विमा क्षेत्र अजूनही आपल्या देशात पाळंमुळं रोवून नाही. LIC अजूनही त्या प्रमाणामध्ये पेनेट्रेट झालेली नाही. त्यामुळे टॅप पोटेन्शियल जशी म्युच्युअल फंडमध्ये आहेत तशीच टॅप पोटेन्शियल LIC मध्येही आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. इथे पुन्हा एकदा स्पष्ट करतो की मी किंवा माझे कोणतेही कुटुंबीय ना याआधी कधी LICचे एजंट होते, ना आत्ता LICचे एजंट आहेत, ना याच्यानंतर LICचे एजंट असतील. म्हणजे माझा व्हेस्टेड इंटरेस्ट काहीही नाही. पण या क्षेत्रामध्ये कुतूहल असलेला, या क्षेत्राविषयी कुतूहल असलेली एक व्यक्ती आणि मला मनापासून आवडलेला तो अभिप्राय, याच्यावरची प्रतिक्रिया म्हणून आजचा विषय LICचं भवितव्य. मनपूर्वक धन्यवाद.